नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, ओवीने आता रणदिवेंच्या घरी फोन केलेला असतो, फोन स्पीकरवर टाकलेला असतो सौमित्रने, तर ती शुभेच्छा देत असते. मात्र इकडे सर्वजण ओवीचा आवाज ऐकून खूपच भावूक होतात, कारण सगळ्यांनाच ओवीची खूप आठवण आलेली असते. तर इकडे आता ऐश्वर्या ही सारंगला पाहून म्हणते की ओवीने शुभेच्छांसाठी फोन केला आहे, काय गरज आहे त्यांचा आणि आपला काय संबंध आहे, ते कशाला आपला आपल्याला फोन करून शुभेच्छा देत आहे. तेव्हा सर्वजण खूप भावूक होतात, सर्वांना एक प्रकारे राग आलेला असतो. इकडे आता ऋषिकेश ओवीच्या हातातून फोन घेऊन तो कट करतो आणि म्हणतो की ओवी, अगं आपल्याबद्दल वाईट चितवणाऱ्यांना शुभेच्छा द्यायच्या नसतात, शुभेच्छा ह्या फक्त जे आपले शुभेच्छुक असतात ना त्यांना द्यायच्या असतात. तेव्हा ओवीला सुद्धा राग येतो. आता ओवी झोपलेली असते, तर इकडे जानकी ऋषिकेशवर चिडते आणि म्हणते की अहो, तुमच्यातला बाप तर जिवंत आहे, पण आई म्हणून एक मुलगा आणि भाऊ तुम्ही कधीच जिवंत नाही आहे आणि नसणार आहे. आतापर्यंत मी एवढ्या गोष्टी बघत आलेली आहे, तुमचा राग काही कमी होतच नाही आहे. तेव्हा तर ऋषिकेश म्हणतो की हे बघ, मी माझं वाईट चितवणाऱ्यांना कधी माझ्या आयुष्यात जागा देणार नाही आणि मी ऋषिकेश आहे, जानकी नाही. तेव्हा हे फक्त तुलाच जमतं, वाईट करणाऱ्यांसोबत सुद्धा चुकीचं बोलणं हे तुलाच जमतं, असं बोलून जानकीची बोलतीच बंद करतो. तर पुढे आता काय काय होत राहणार हे आपल्याला पाहायचं आहे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.